जातात का नाही माझी चूक इथे झालेली आहे. धन्यवाद.
आपण सर्व मिळून एकतेने बाबाला प्रणाम करू. भगवान baba haunmanji को प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम. परमापूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे हवन कार्य गिरट भाऊ यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडलेले आहे. त्या प्रित्यर्थ एका भगवंताची चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. त्या बैठकीमध्ये स्वयं भगवान baba haunmanji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू mahantyagi baba jumdevji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची लाडकी मातोश्री वाराणसी आई ह्या सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष सागर भाऊ टाले यांना माझा नमस्कार. गट नंबर नऊचे मार्गदर्शक रारोकर काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच सेवक सेवकिनी बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. तसेच आम्ही पण दुःखीच्या मार्गामध्ये आलो. माझे पती दारू पित होते, पण आम्ही दारूसाठी ह्या मार्गात आलो नाही. माझ्या सासूला लकवा मारला होता आणि लकवा मारला पूर्ण म्हणजे अशा एक हात पाय सर्व त्यांचं म्हणजे म्हणजे अशा त्या उठूनही बसत नव्हत्या. तेव्हा माझे नंदई वाडीला राहतात दिलीपजी गिरी, ते माझ्या सासूच्या भेटीसाठी आले आणि त्यांनी मनाला मना म्हणत होते की तुम्ही ह्या मार्गामध्ये या, तेल रक्षा लावा, पहा तुम्ही काही ना काही सा म्हणजे मामीजी चांगल्या होतील. पण माझे पती दारू पेत होते, त्यांचा विश्वास नव्हता ह्या मार्गावर. तेव्हा ते मनाला बसले, एवढं दवाखाने केले म्हणे, औषध केली तरी आराम पडला नाही, तर तेल रक्षानं का होईल. पण त्यांचे शब्द होते, मी त्यांना म्हणाली चला ना जाऊन, तर नाही म्हणे. पण बाबा माझ्या सासूची खूपच तब्येत खराब झाली होती आणि त्यांना जेवता खावता म्हणजे काहीच नव्हतं, हे सर्व आम्हाला करावं लागत होतं. त्यामुळे आम्ही मग मार्गामध्ये आलो. मार्गात आलो बाबा, जसे जसे आम्हाला कार्य दिले तसे तसे आम्ही कार्य करत गेलो आणि माझ्या सासूच्या हातापायाला आम्ही पूर्ण तेल आणि रक्षच लावत गेलो. त्याच्यामुळे माझ्या सासूचा एक जो काही गेला होता थोडं आराम पडला आणि स्वतः उठ म्हणजे असे उठून बसायचे आणि स्वतः त्या जेवण करायचे, एवढा फरक पडला होता बाबा. आणि त्याच्यामुळे माझ्या पतीची दारूसुद्धा सुटली आणि चांगलं चांगलं झालं. पण बाबा माझी मुलगी अडीच वर्षाची झाली, लहान लहान मुलं चालत आहे पण माझी मुलगी चालत नाही अशी म्हणायची. आणि मग आणखी मार्गदर्शकाला सांगायची, तेव्हा ते म्हणायचे तेल रक्षावर एवढं तुझ्या सासूचे दुःख दूर होत आहे तर मुलीला तेल रक्षाच लाव. तसंच मी करायची बाबा आणि तिच्या पायाला तेल आणि रक्षा लावायची. तर बाबा पंधरा दिवसामध्ये ते क म्हणजे असे कायले पण धरून उभी व्हायची बाबा. तेव्हा मला थोडं आणखी वाटलं की खरंच बाबा, मग ते थोडी थोडी आणखी चालायला लागली आणि आता असं म्हणजे चांगलीच चालायला लागली आणि आराम पडला. आणि मग बाबा खूप चांगलं चांगलं झालं आणि सर्व बरोबर होतं. पण बाबा मग आमचे कर्म चुकले आणि खोटा व्यवहार घरामध्ये होत गेला बाबा. आणि माझे पती मी आमच्या घरामध्ये एकता नव्हती, सत्य नाही, मर्यादा नाही, प्रेम नाही, हे तुटले बाबा. आणि परिस्थिती चांगली झाल्या आजची आणखी खाली घाला म्हणजे खालावली खूप परिस्थिती. म्हणजे एक एक पैशाला होत होतो आम्ही, खायला नव्हतं मिळत बाबा मार्गात असताना, कारण कर्म चुकले बाबा, त्यामुळे आमची परिस्थिती खूप खालावली. आणि स्वतःचं घरसुद्धा होतं, आमचं घर गेलं, एक गाडी होती, गाडीसुद्धा गेली बाबा, कारण कर्म चुकले होते. मग बाबा मी पण कामाला निघाली, माझे पती पण मग दुसऱ्याची गाडी चालवायची. पण बाबा त्याच्यामुळे आम्ही दोघं कमवत होतो, तरी पण घरी म्हणजे पुरं होत नव्हतं. आणि मग कसं करायचं म्हणून विचार करायचा, दोघाची एवढी कमाई करू तरी पुरं होत नव्हतं. आणि बाबा मग आम्ही किरायानं राहिले, आम्ही रामभूमीमध्ये आलो आणि तिथून मग कामाला जायचे. कामाला म्हणून आहेत तिथं म्हणजे त्यांनी कोणाची ट्रीप नेली असेल, त्यांचा स्वभाव खूप शांत आहे बाबा. एक पती मी बोलून देईन पण माझे पती बोलत नाही, शांत स्वभाव आहे. तर त्या स्वभाव त्यांना म्हणजे आवडला आणि त्यांनी दुसऱ्याच्या माध्यमातून म्हटलं म्हणते की जो माझ्याकडे गाडीवाला आलता तो परमानंदसाठी माझ्या दुकानात गाडी चालवेल का? तेव्हा दुसरा व्यक्ती यांच्याकडे आला आणि म्हणाले बसला, गिरीभाऊ तुम्हाला गाडी चालवायची आहे तर चालवान का? तेव्हा यांनी म्हटलं माझ्याकडे आज गाडी घ्यायला एक रुपयासुद्धा नाही, तर मी गाडी घेऊ कशी? तेव्हा त्या मालकाने म्हटलं मी स्वतः घेऊन देतो, पण तू परमानंदसाठी माझ्या दुकानात लावशील का? यांनी म्हटलं हो. स्वतः त्यांनी पैसे भरले बाबा, स्वतः त्यांनी आम्हाला गाडी घेऊन दिली. आणि बाबा तेव्हापासनं दोन हजार एकोणीसपासून त्याच्याच दुकानामध्ये परमानंदसाठी ती गाडी आहे बाबा. आम्ही त्या मालकाचे थोडे थोडे पैसे दिले, पण त्या तारखेपासून आज माझ्या घरामध्ये खूप म्हणजे सुख समाधानी आहे. आणि मुलगी एकोणीस वर्षाची झाली तर असं वाटे बाबा माझ्याजवळ ते एक रुपया नाही, मी लग्न करीन तर कसे करीन. पण दोन हजार एकोणीसमध्ये बाबा दीड एक लाखाचं कर्ज होतं, कर्ज कसं खणलं आम्हाला माहिती नाही. आणि बाबा गाडीवर असं चांगलं आता कमाई आहे का भरपूर आहे, खाऊन पिऊन सुखी आहे, दोन पैशानं पण आहे. मुलीचं लग्न केलं बाबा तर कोणाकडे आम्ही हात पसरवला नाही, तुम्हीच करणेवाला बाबा. करता करता तुम्ही या घडवणार, तुम्ही या. माझ्या मुलीचं लग्न पण आम्ही कर्ज न काढता चांगलं पार पाडलं बाबा आणि सर्व चांगलं चांगलं झालं. आणि मग बैठकीचं बाबा माझ्या पतीला मी म्हणायची का बैठकीमध्ये आता तुम्ही चालू करा ना, तर हो म्हणे दूर दूर आहे, पण माझ्याकडे आता गाडी पण नाही, मी जाईल कशानं. पण बाबा मग गाडीसुद्धा त्यांनी घेतली ॲक्टिवा. आणि बाबा तेव्हाची त्यांनी बैठकसुद्धा चालू केली. आणि मी पण आता काम सोडलं बाबा, आणि तेव्हाची मी घरी राहते, जितकं जमते तितकं मी बैठकीमध्ये हवन कार्यामध्ये जाण्याचे प्रयत्न करते बाबा. आणि चार तत्व तीन शब्द पाच नियमाच्या पालनाचे आम्ही आता खूप प्रयत्नामध्ये आहोत बाबा. आणि असे प्रयत्नामध्ये राहू द्या बाबा. आणि जशी आता घरगृहस्थी माझी उंचावली आहे तसेच आमची उंच राहू द्या, एवढीच मी बोलते बाबा. आणि मुलीचं आता पंधरावी झाली आहे बाबा, ती कुठं ना कुठं जॉब पाहत आहे आणि खूप रिझ्यूम दिला. मग मम्मी म्हणते दोन तीन ठिकाणी पण मला लागलं नाही बाबा. तिची काय इच्छा आहे मला माहिती नाही, पण तुम्ही तिची इच्छा असेल बाबा कोणती काही तिची पूर्ण करा आणि कुठं ना कुठं तिला जॉब लागू बाबा, एवढीच माझी विनंती आहे. चार तत्व तीन शब्द पाच ज्याचं पालन करा, तिघांना सद्बुद्धी द्या. आमच्या तिघाचा परिवार आहे बाबा. आणि बैठकीकडे माझे पती पण वळलेले आहे, मी पण वळलेले आहे, पण आमचे लक्ष वेधून घ्या बाबा, एवढीच माझी विनंती आहे. बोलण्यात चालण्यात वागण्यात काही चुकली तर मला क्षमा करा बाबा, क्षमा करा. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद ताई, फार सुंदरसा अनुभव आम्हा सर्व सेवकांसमोर प्रकाशित केलेला आहे. खरोखरच आहे, मानव हा चुकीचा पात्र आहे, चूक होती पण ते आपल्याला कळली. कळल्यानंतर या परमेश्वराला क्षमा मागितलंय. परमेश्वर खूप आपला दयाळू आहे आणि तो माफसुद्धा करते. आणि समोरचे जीवन ताई बाबांच्या कृपेमुळे खूप सुख शांती समाधानी जीवन जगत आहे. धन्यवाद ताई. यानंतर उमरे यानंतर लक्ष्मणजी उमरेडकर साहेब हे सुद्धा आपला अनुभव सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपण एकतेने प्रणाम करू. हनुमान जी को प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने mahantyagi baba jumdevji यांच्या आदेशाप्रमाणे नव्या हवनाची charcha baithak सुरुवात झालेली आहे. ह्या बैठकीमध्ये स्वयं भगवान baba haunmanji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच mahantyagi baba jumdevji उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आजचे चर्चा बैठकीचे अध्यक्ष सागरजी टाले यांना माझा नमस्कार. माझे मार्गदर्शक अरुणजी वारोकर हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. बंडूजी बेंद्रे हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, ह्या मार्गात सगळे दुखीच आले, पण ह्या मार्गात मी व्यसनामुळे मार्गात आलो, कारण की माझ्या परिवारामध्ये आधी मला व्यसन होता, याच्या आधीचा तर अनुभव पुष्कळ मोठा आहे, बोलायचं लगीत आहे. ह्या व्यसनामुळे मी मार्गात आलो. ह्या मार्गात आल्यानंतर मी सकाळ हे सुद्धा करत होतो, पण मला यश नाही मिळत होता, कारण की त्यावेळेस मी माती जोडीचं काम करत होतो, हेच करत होतो, कारण की मला मार्गदर्शक म्हणत होतो नेहमी का बापू तू बैठकीत जाते का. त्यावेळेस मला काही कळत नव्हता, कारण की मी नादान होतो. बैठकीत गेल्यामुळेच कळते, कारण की मी त्याच्यासोबत खोटं बोलत होतो. हो काकाजी जाईल, हो काकाजी जाईल, हे एक दोन वर्ष चालला, पण माझ्या लक्षात आलं की नेहमी नेहमी काकाजी का म्हणतात का बैठकीत काऊन नाही जात. त्यावेळेस मी बैठकीत गेलो बैठकीत गेल्यानंतर मला त्यावेळेस असा आनंदाचा सोहळा वाटला, कारण की सेवक भरपूर होते. असं वाटलं का हे लोक बैठकीत येते. मग मी सुद्धा दोन वर्ष आपले असेच गमावले. मी सुद्धा बैठकीत आलो असतो तर आज, पण त्यावेळेस बैठकीत जाणं सुरुवात केली. ठियावर बी मी कामाला जात होतो, कधी दोन दिवस लागायचे, कधी दोन दिवस नाही लागायच्या. पण एक दिवस भगवंताची कृपा पहा, माझा मुलगा एक लहान होता, पहिला नंबरचा, तो म्हणे पप्पा म्हणे तुम्ही चना पोह्याची दुकान टाका. मी म्हणलं बापू तो चारशे रुपये रोज कमवतो, आपला परपंच साधत नाही, पण शब्द मुलाचे होते. त्याने म्हणलं का पप्पा तुम्ही दुकान तर टाकून पहा. मी म्हटलं ठीक आहे बा. मी चारशे रुपये इकून तिकून जमा केले. चारशे रुपयामध्ये मी माझी दुकान टाकली. त्यावेळेस माझ्या साडेचारशेच रुपयाचा धंदा झाला. मी म्हणलं कमवत होतो, अरे पप्पा म्हणे तुम्ही करून तर पहा म्हणे. मी म्हणलं ठीक आहे बा. असं करता करता मी माझ्या भगवंताला योग मागत गेलो. भगवंतानं मला योग दीडशे दोनशे असे रोज मिळत गेले. मी म्हटलं भगवंता, असं करता करता माझ्या अब्बुमिया दुक अब्बुमियाची दुकान होते तर माझी दुकान होती. त्यावेळेस मग मी काही कालांतर मार्गदर्शक माझ्या आधी चोपकर काकाजी होते, त्याच्या मार्गदर्शकात गेला. त्याच्यानंतर मी माझे मार्गदर्शक लोक म्हणे, सेवक लोक म्हणे पक्कीवाल्याला मार्गदर्शकाची गरज नाही. मी म्हटलं ज्याला नाही गरज तो त्याच्या परी, पण मला गरज आहे. का माझ्या काकाजीचे शब्द आहे, रारोकर काकाजीचे. काकाजीकडे गेलो, काकाजी म्हणले मला मा मार्गदर्शक बनवायचे आहे. म्हणे ठीक आहे बेटा म्हणे. पहा माझ्या काकाजीने शब्द दिला. काकाजी म्हणे, मी म्हणे काकाजी माझा धंदा होतच नाही. बाबू म्हणे तू धंदा कर म्हणे, तुझं जीवन एवढं बनेल म्हणे का त्याची काही हद नाही. मग मी ते जागा सोडली, ह्या जागेवर आलो इकडं अण्णाभाऊ साठेपाशी. असा माझं जीवन बनला, कारण की माझं जीवन माझ्या मार्गदर्शकाच्या शब्दावर बनला आणि भगवंताने मला योग भरपूर दिला. मातोश्रीने आई सुद्धा योग दिला. हा माझा एक अनुभव आहे, कारण की मी बैठकीत नाही जात होतो त्यावेळेस माझं जीवन नाही बनला, पण बैठकीत ज्यावेळेस जाण्यास सुरुवात केली मग माझ्या मार्गदर्शकाचे शब्द, पहा कोणी सेवक असो मार्गदर्शकाचे शब्द अनमोल असते. बाबाने आपल्याला मार्गदर्शकाला धुरा दिलेली आहे. हा मार्गदर्शकाचे शब्द एक अनुभव सांगतो. को ह्या वेळेस माझ्या इथं एक माझ्या पत्नीच्या हाताने चूक झाली होती, कारण की मी मग आम्ही सकाळी उठलो, सकाळी सकाळी उठलो तर त्यावेळेस धंदा धंद्यासाठी सकाळी उठलो तर माझ्या पत्नी मी सकाळी उठतो, माझी आधी पत्नी उठते, नंतर मी उठतो. त्यावेळेस आम्ही एवढा मोठा रसा बनवला. त्या रसामध्ये माझ्या पत्नीने दोन किलोच्या मिरचीचा पेस्ट टाकला आणि सहा चम्मच मिरची टाकली. आता पत्नी म्हणते, उठलो तर मी, माझी पत्नी म्हणते, अजी म्हणते माझ्या हाताने गलती झाली. मी म्हणलं काहून झाला, का म्हणलं? तर म्हणे मी म्हणे रसामध्ये म्हणे दोन किलो अडीच किलोच्या मिरचीचा पेस्ट, कारण की तो मिरचीचा पेस्ट फक्त आलूबोंड्यासाठी राहते, या न मिरची फक्त सहा चम्मच मिरची फक्त रसासाठी राहते. मी म्हणलं तू एक काम कर, हा रसा पकडले उचलून फेकून दे, आजची दुकानदारी बंद करून. नाही म्हणते, तुम्ही काही म्हणता का म्हणते, एवढा मोठा रसा आहे म्हणते, फेकून देऊन का? मी म्हटलं फेकून दे, का करून एवढा तिखट कोण खाणार? तर म्हणते तुम्ही चाला तर आपली सकाळची विनंती व्हायची आहे म्हणते. मी भगवंताला विनंती करून म्हणते, या बाबाला योग मागून म्हणते का बाबा माझ्याकडून चूक झाली, अनदेखी मी जाणून बुजून टाकलं नाही, कारण की आम्ही झोपीत राहतो, ते सकाळी काही लक्षात नाही राहत. ते सकाळी विनंती केली, सकाळी विनंती केली, आम्ही ठेला काढलो सात वाजता. पहिल्या वेळेस दोन गिऱ्हाईक आले, तर ते होते पेनेवाले, तीन गिऱ्हाईक होते. मी म्हणलं काकाजी रसा तिखट झाला आहे का? अजून म्हणते नाही झाला आहे तिखट. मी म्हणलं पेनेवाले आहे, यायला काही समजत नाही, राहू दे जाऊ दे, दुसरे येईल. मा मनात असा वाटत होता का रसा एवढा तिखट हो खात आहे पेनेवाले, तिखट तर चालतेच. मग आले दोन तीन मुलं लहान लहान, मी म्हणलं यायला विचारायच्या. मी म्हणलं बापू नाश्ता पाहिजे? हो म्हणते काकाजी नाश्ता पाहिजे. मी म्हणलं ठीक आहे. मा मन असा वाटत होता की यायला देऊ का नाही देऊ बा, पण मी म्हणलं देऊन द्या. दिलो तो त्याला विचारलं, मी म्हणलं बापू रसा कसा झाला? काजी काकाजी म्हणते एक नंबर रसा झाला. म्हणजे तिखट घेऊन काय लागतंय का? म्हणते काहीच नाही लागत जी म्हणते तिखट. पहा त्या भगवंताची कृपा, एवढा तिखट तो घेऊन आपला पचू शकते, पण आपण सेवक आहोत, थोडेसे दोन शब्द कोणाची सहन नाही करू शकत, कारण की माझ्यावर ह्या बितलेली आहे. त्यावेळेस मी काकाजीला दसऱ्याच्या दिवशी गेलो होतो, तर माफी मागत काकाजीने ज्यावेळेस मी दुकान तिथं लावतो तो सर्व आहे, त्या दोन अडीच वर्षापासून पुष्कळ त्रास देत आहे, माझ्याकडून काही घेणे नाही देणे नाही.
नाही करत, तू सीधी गाडी लावते. ते म्हणते माझी जागा एवढी आहे. मी म्हटलं तुम्ही फुटपाथवर बसलाय, तुझ्या ते दुकान चौदा हजाराची तुझे किराणे घेतलेली आहे, माझं जीवन येतं गेलं आहे, माझी रहिवासी इच्छा आहे, तो तेरा वर्षापासून गाडी लावते. एक दिवस असंच झाला, माझ्या दुकानात वीस पंचवीस ते गिरायक होते, पण त्या गिरायकाला baba haunmanjiला क्षमा मागतो, mahantyagi baba jumdevjiला क्षमा मागतो, आदरणीय.